हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवूया खव्याचे gulabjamun. आपल्या चॅनलवरती ऑलरेडी इन्स्टंट gulabjamun आणि रव्याचे gulabjamun ची रेसिपी आहेच. इथं मी 2 वाट्या साखर घेतली आहे, त्यात 1 वाटी पाणी घातले आणि 3 ते 4 इलायची घातली आहे बारीक करून. छान बॉईल करून घ्यायचं आहे आणि पाक तयार करून घ्यायचं आहे. आता इथं पाव किलो खवा घेतला आहे, त्यातच आपण 3 ते 4 चमचे रवा घालून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यात मैदासुद्धा घालू शकता. मैदा घातल्यानंतरसुद्धा gulabjamun खूप छान बनतात. मी आज तुम्हाला रवा घालून बनवून दाखवणार आहे. इथं मला थोडा रवा कमी वाटत होता म्हणून मी 1 चमचा रवा अजून घातला आहे आणि छान मळून घेतलं आहे. हे व्यवस्थित मळून झाले की आपण याचे गोळे बनवून घेऊया. आता आपण कढईत तूप घालून घेऊया आणि सर्व माव्याचे गोळे यात घालून व्यवस्थित तळून घेऊया. मीडियम आचवरतीच हे गोळे तळायचे आहेत आपल्याला gulabjamun चे. गॅसची फ्लेम जर आपण फास्ट केली तर gulabjamun जळून जातात आणि आतून कच्चे राहतात, त्यामुळे कमी आचेवरतीच gulabjamun व्यवस्थित सोनेरी रंगाचे तळून घ्यायचे. हे gulabjamun व्यवस्थित तळून झाले की आपण आता त्यांना काढून घेऊया. इथं कोमट पाक आहे साखरेचा, त्यात आपण gulabjamun घातले. व्यवस्थित gulabjamun अर्धा तास आपण साखरेच्या पाकात राहू देऊया. आणि या रक्षाबंधनाला हे माव्याचे गुलाबजाम नक्की बनवून बघा. सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. हे तयार झाले आहेत छान गोड असे माव्याचे gulabjamun. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.